मिर्जेत ईद उल अजहाची नमाज शाही ईदगाह इथे अतिउत्साहात पठण हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज अदा केली मिर्जेत ईद उल अजहाची नमाज अदा करण्यासाठी मोठ्या संख्येने मुस्लिम समाज बांधव मिरज येथील शाही ईदगाह इथे सामूहिक नमाज अदा केले यावेळी नमाज पठण हाफिज निजामुद्दीन संदींनी केले धार्मिक विधी प्रवचन खुतबा पठण मोहम्मद जैद खतीब यांनी केले बयान ब्रह्मोद्दीन खतीब व मुफ्ती मोहम्मद सुफिया यांनी केले मुबारक खतीब उपस्थित होते देखरेख व साफसफाई पाण्याचे व्यवस्था शाही ईदगाव ट्रस्टचे मेहबूब अली मनेर व त्यांचे सहकारी यांनी केले विविध सामाजिक संघटनेकडून चॉकलेट बिस्किट व गुलाब पुष्प देऊन मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यात आल्या यावेळी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्याकरता सांगली जिल्हा पोलीस उपाध्यक्ष प्रवीण गिल्डा मिरज शहर गांधी पोली स्टेशन से पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव नगरसेवक गजानन कलोळी जनसुराज्य पक्षाचे युवक महाराष्ट्र अध्यक्ष सुमित कदम शिवसेना उभाटा गटाचे सिद्धार्थ जाधव उद्योजक सी आर सांगलीकर भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक जयलाबद्दीन शेख वंचित बहुजन आघाडीचे इंद्रजीत घाटगे डॉक्टर महेशकुमार कांबळे शिवसेना गुंठेवारी समितीचे विजय बल्लारी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख सामाजिक कार्यकर्ते राकेश कोळेकर उमर फारुख चौगुले सलीम कनवाडकर सात गवंडी इलियास शेख गोगा बागवान सहित विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी अनेक हिंदू बांधवांनी उपस्थित राहून गळाभेट करून मुस्लिम बांधवांना ईद उल अजहाचा शुभेच्छा दिल्या मिराज शहर हे विविधतेतून एकता व एकतेचे प्रतीक आहे हे सर्व मिराजकरांनी या ईदनिमित्त दाखवून दिले याचे बोध सर्व भारतीयांनी घ्यावे असे कार्य सर्व धर्मीय कार्यकर्त्यांनी मिरजेत केले यावेळी प्रार्थना करताना मौलाना म्हणाले की देशामध्ये सुख शांती समृद्धी लाभो देश प्रगतीपथावर जाऊ जगात भारत देश बलाढ्य शक्ती म्हणून नावलौकिक व्हावं असं अल्लाहचरणी प्रार्थना करण्यात आली मिराज येथील शाही ईदगाह इथे नमाज अदा करून मौलानांनी ईद उल अजहाचे सर्व भारतीयांना शुभेच्छा दिल्या पोलीस प्रशासनाच्या वतीने शाही ईदगाह परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता महापालिकेकडून चांगल्या प्रकारे स्वच्छता चा नियोजन केले होते यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने पोलीस प्रशासन व महापालिकेचे आभारही मानण्यात आले राजकारण समाजकारण कृषी आरोग्य क्रीडा उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला Veselunaka!